News 1 Maharashtra.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
केशव कुपकर.
केशव कुपकर. आता या ठिकाणी तुम्ही शाहुराव ठोंबरे यांची मिरची पाहण्यासाठी आलेला आहात.
हो.
तुमचे अनेक मित्र या ठिकाणी आलेले आहेत, तर काय वाटतं बरं तुम्हाला हे मिरची पीक पाहून?
मिरची पीक पाहून मी इथं शेजारी आहे.
हा, बाजूलाच आहे तुमची शेती.
20-25 फुटावर आपली शेती आहे पलीकडे.
बर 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 मग काय वाटतं तुम्हाला हे पीक पाहून?
हे पीक पाहून नाही, हे अजबच झालेले. आजपर्यंत ही ही पीक आमच्या गावात कोणी लावलेलं हे पहिलाच माणूस आहे. आणि मिरची आली ती बघण्यासारखी आहे. अशा म्हणजे अशा वेळेत येत नाही.
हा.
मार्च एप्रिल मध्ये.
चांग पुढे
आणि फळ पण तुम्ही बघता, फळ पण त्याला एकदम योग्य लागलेलं आहे. हे बघा.
हो, आहेत फळं पण मोठी मोठी आलेली आहेत. आणि तुम्ही या ठिकाणी अधूनमधून येत असणार की मग?
नाही, नाही, आम्ही शेजारीत रोजच. हा, रोजच पोरं झटते, बघतोय सकाळ संध्याकाळ 24 तास इथंच असतो.
बरं, जे काही महाराष्ट्रातले मिरची उत्पादक असतील किंवा ज्यांना कोणाला लावायचे असेल त्यांच्यासाठी काय संदेश द्याल आपण?
नाही, त्यांनी एक वेळेस प्रत्येकाने लावावी. आता ह्यांनी कधी न केलेला फड केलाय.
नाही नाही, ती भाव सापडायचा असला तर ह्या उन्हाळ्यामध्येच मिरचीची लागण करावं लागते.
ते तर करणारेच आहेत लोक.
नमस्कार, मी रामदास तपसे आणि आपण पाहत आहात News 1 Maharashtra. News 1 Maharashtra या वाहिनीवरील कृषी वार्ता या कार्यक्रमाअंतर्गत आज मी केज तालुक्यातील सुर्डी या गावच्या शिवारामध्ये आलेलो आहे. या गावच्या शिवारामध्ये शाहुराव ठोंबरे यांची ही शेती आहे आणि या शेतीमध्ये त्यांनी यावर्षी ढोबळी मिरचीचं पीक घेतलेलं आहे. ही शेती अगदी तळ्याच्या बगलेतच आहे. पुढे पाहिलं तर तळ दिसतंय आपल्याला. या बाजूला काही ज्वारीची पिकं दिसतात, काही ऊसाचं पीक दिसतंय, काही केळीची पिकं दिसतात. मात्र त्यांनी या भागामध्ये हे मिरचीचं पीक पहिल्यांदा घेतलेलं मला दिसत आहे. मी त्यांच्याकडे जेव्हा चौकशी केली तेव्हा अशी माहिती मिळाली की त्यांनी आतापर्यंत मिरचीचं पीक कधीही घेतलं नव्हतं. त्यांच्याकडे लसणाचं उत्पादन होतं, त्यांच्याकडे केळीचं उत्पादन होतं, ऊसाचं उत्पादन आहे, मात्र मिरचीचं उत्पादन ते यावर्षी पहिल्यांदा घेत आहेत. मग या मिरचीच्या पिकाला पाहायला या गावामधून अनेक जण, त्यांचं मित्रमंडळ या ठिकाणी आलेलं आहे. आज जसे या ठिकाणी अनेक जण आलेले आहेत, तसंच रोज अनेक जण या ठिकाणी मिरची पाहायला येत असतात. कारण ही मिरची आपण बघतोय, 26 जानेवारीला त्यांनी मिरची लावलेली आहे. अगदी 2 महिने सुद्धा या मिरची पिकाला झालेले नाहीत, तरी सुद्धा आपण या मिरचीकडे पाहिलं तर ती आपल्याला आपल्या गुडघ्यापेक्षा उंच झालेली दिसते. आपल्या मांड्याच्या एवढ्या उंचीची मिरची आज झालेली आहे. आणि या मिरचीला जर फळं पाहिली तर ती फळं सुद्धा अगदी मोठी मोठी फळं या ठिकाणी आलेली आहेत. आणि मला असं वाटतं की या आठवड्यामध्ये या मिरचीची पहिली हार्वेस्टिंग होणार आहे. सध्या जर मिरचीचा भाव बाजारामध्ये पाहिला तर खूप चांगला आहे, कारण जी मिरचीची पिकं आपल्या भागामध्ये होती ती मिरचीची पिकं, त्या मिरचीचे प्लॉट बहुतांशीच काढून झालेली आहेत आता. आणि सध्या आज घडीला जर आपण पाहणी केली तर मला वाटतं की या अवस्थेमधलं हे पीक अगदी थोड्याफार प्रमाणातच पाहायला मिळत आहे. म्हणजे या मिरचीला चांगला भाव मिळणार आहे. आणि ही मिरची किमान मला असं वाटतं की 15 लाख रुपये एकर त्यांना भाव मिळेल असं म्हणतात, 15 लाख रुपयापर्यंत एकरी उत्पादन मिळेल असं म्हणतात. मात्र त्यापेक्षाही जास्त उत्पादन त्यांना मिळेल असं मला वाटतं, कारण या दरम्यानच्या काळामध्ये इतर ठिकाणी मिरचीचं उत्पादन सध्या दिसत नाहीये. त्यांनी जवळपास त्यांच्या शेतामध्ये 1.5 एकरपेक्षा जास्त क्षेत्रावर या मिरचीचं यावर्षी लागवड केलेली आहे. तर मग ही मिरची त्यांनी का लावली, या मिरचीची व्हरायटी कुठली आहे, या मिरचीचं आतापर्यंत संगोपन कसं केलंय, याला पीक संरक्षण कसं केलेलं आहे, याची कुठली कुठली काळजी घेतलेली आहे आणि आता हे मार्केटिंगला कधी जाईल, यापासून किती पैसे मिळतील, या सर्व प्रश्नाची उत्तरं आपल्या महाराष्ट्रातील कृषी वार्ता हा कार्यक्रम पाहत असलेल्या इतर शेतकऱ्यांच्या माहितीस्तव आम्ही आज त्यांच्याकडून जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
थोडं
माझ्या सोबत आहेत शाहुराव ठोंबरे, त्यांचे चिरंजीव आहेत आणि ही सर्व त्यांची सहकारी शेतकरी मंडळ आहे. हे सर्वजण त्यांना दैनंदिन जीवनामध्ये, दैनंदिन व्यवहारामध्ये त्यांच्या सोबत असतात, त्यांचे मित्र आहेत. यामध्ये कोणी केळी उत्पादक आहेत, कोणी ऊस उत्पादक आहेत आणि कोणी मिरचीचे उत्पादक आहेत. त्यांना सुद्धा या मिरचीवर प्रेम आलेलं आहे, या मिरचीचं आकर्षण वाटत आहे म्हणून ते पाहायला आलेले आहेत. तत्पूर्वी आपण शाहुराव ठोंबरे यांच्याकडून या मिरचीविषयी अगोदर माहिती जाणून घेऊयात. नमस्कार दादा.
नमस्कार
दादा, आपण आपलं नाव, गाव आणि पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सांगा, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना या पिकाची लागवड करायची असेल त्यांच्यासाठी तुमची माहिती, तुमचा फोन नंबर त्यांना उपयोगाचा ठरणार आहे.
शाहुराव तुकाराम ठोंबरे माझं नाव, सुरडी, तालुका केज, जिल्हा बीड. मोबाईल नंबर माझा 9834655152.
दादा, तुम्ही आतापर्यंत केळीचं उत्पादन घेत होतात?
केळीचं घेतलं, लसणाचं घेतलं, मिरचीचं घेतलं, आपल्या गावरानचं.
हा.
पण ही डोक्यामध्ये लय दिवसापासून होतं, पण डेअरिंग करून केले ह्या वर्षी.
हा, म्हणजे बऱ्याच दिवसापासून तुम्हाला या मिरचीचं आकर्षण होतं आणि ढोबळी मिरची आपल्या शेतामध्ये लावायची असं तुम्हाला वाटत होतं, म्हणून मग तुम्ही आता ह्या पिकाची माहिती, याचं जे मार्गदर्शन असेल हे मग कसं घेतलं, कोणाकडून घेतलं?
होतं, लावायची ही आपल्या पाहुण्याकडे 10-15 वर्षापासून मिरची डाकेपळला आणि जवळ्याला.
हम्म बर.
तर त्या पाहुण्याच्या सारखंच म्हणजे फोनवर बोललं की त्यांचा विषय तीच राहायचा, एवढी झाली तेवढी झाली, अशी झाली तशी झाली.
होय.
मग म्हणलं आपण बी करायची, जे व्हायचं असेल ते होईल. आमच्याकडे तळ्याच्या थोडं इगनामुळे येत नाहीत मिरच्या, या तळ्याच्या पाण्यामुळे चिलट मच्छर जास्त राहते.
हा हा, म्हणजे तळ आपण बाजूलाच बघतो, इथे तळ दिसतंय समोरच आपल्याला पाणी, तर त्यामुळे चिलट वगैरे जास्त आहेत ह्या भागामध्ये.
हा, इथून 1000 फुटावर तळ आहे. हा हा. त्यांना विचारलं की ते म्हणायचे असं होतंय, पण म्हणलं जे असेल ते असेल, त्याला काय बळी गेली नाही मिरची आपली आता सध्या.
हा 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 हा. आणि मग आता हे पिकाचं ज्यावेळेस तुम्ही मार्गदर्शन घेतलं आणि हे पीक लावायचं असं जेव्हा तुम्ही ठरवलं, तेव्हा मग घरच्यांचा, कुटुंबियांचा, तुम्हाला सगळ्यांचा होकार आला का हे पीक लावायचे आपल्याला म्हणून?
सगळ्यात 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 माझ्यापेक्षा जास्त पोरांनी मनावर घेतलं.
हा मग तुम्ही सर्वांनी मिळून निर्णय घेतला आणि तुमच्या या शेतावरती तुम्ही हे मिरचीचं पीक घ्यायचं ठरवलं.
हो. हो.
मग आता या 1.5 एकरपेक्षा जास्तच्या क्षेत्रावर तुम्ही या पिकाची लागवड केलेली आहे, तर यासाठी किती रोपं लागली वगैरे असं काही सांगता येतील तुम्हाला?
ह्याला 21,000 रोप लागले.
21,000 रोप लागलेले आहेत. आणि हे रोप कुठून उपलब्ध झालं, काय भावाने मिळालं तुम्हाला?
ही रोप ढाके पळवून आणलं, 2.5 रुपयाला एक रोप पडलं आपल्याला.
हा, बरं बरं. म्हणजे याचा लागवडीचा खर्च बराचसा मोठा आहे.
हे सगळंच नवीनच केलंय, मल्चिंग नवीनच केलं, मधलं ड्रीप नवीनच आहे, सगळं नवीनच आहे सगळं, त्याच्यामुळे खर्च वाढला थोडा.
हा, हो. तर मग मिरचीची रोपं त्या ठिकाणावरून आणली. या ठिकाणी जमीन सुद्धा आपण बघतोय की चांगली काळीची जमीन आहे, गाळ टाकलेली जमीन आहे, त्यामुळे पीक अगदी जोमदार आलेलं आहे या ठिकाणी. तर मग आता हे सगळं व्यवस्थापन कोण बघत असतं याच्यामध्ये?
सगळेच आम्ही इथंच आहे, 24 तास पडलेलेच आहे तिथंच, रात्रंदिवस.
हा, पूर्ण वेळ तुम्ही याला लक्ष देऊन आहात.
पोरं मी इथंच आहेत.
तर काय वाटतं बरं तुम्हाला, समाधानी आहेत का तुम्ही ह्या मिरची पिकावर?
हे एकदम जी जी बघायला जी लोक येतात का ती सांगतात आतापर्यंत आम्हाला तुमचा प्लॉट नंबर 1चा दिसतंय, त्याच्यामुळे आम्ही ह्याला जास्त ताकद लावतो आणि झटतो, ह्याच्यावर जास्त म्हणजे हे झालं.
होय, म्हणजे दिवसभरात जेवढे लोक या ठिकाणी पाहायला येतात, जे तुमचे मित्रमंडळ आहेत, पाहुणे मंडळ आहेत किंवा परिसरातले बाजूचे लोक जेव्हा मिरची पाहायला येतात आणि ह्या मिरचीचं जेव्हा कौतुक करतात तेव्हा तुम्हाला असं वाटतं की याला आणखी काहीतरी आपण मशागत करावी, आणखी चांगलं याला कसं चांगलं करता येईल याच्यासाठी तुम्ही आणखी जास्त याला लक्ष देऊन राहताय.
हो हो हो, चांगलं वाटत. हो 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 हो.
तर ह्या कामामध्ये तुम्हाला तुमचे चिरंजीव जास्तीची मदत करतायत, नव्हे तर तेच पूर्णपणे इकडे लक्ष देत आहेत असं मला वाटतंय. तर दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव महेश उमरे.
हा, तर काय सांगाल तुम्ही या मिरची पिकाविषयी? आता हे जे तुम्ही पीक या ठिकाणी उभं केलं, एवढं मोठं चांगलं पीक आणलंय, तर कशा पद्धतीने आणलं, काय काय कसा दिनक्रम असतो तुमचा?
ह्याची जात बेळगाव पोपटी आहे.
कधी कधी एखाद्या वेळेस जर अटॅक दिसला, कधी बारीक आळी एक दिवशी दिसली होती तर सुद्धा काल फवारलं तरी आज फवारलं लगेच पोराने, म्हणजे हाय काही नाही, थोडं बी काय दिसलं की त्याच्यावर प्रक्रिया लगेच विचारायचं दुकानदाराला की त्याने दिलेलं औषध फवारायचं.
होय, बर. तर ह्या कामामध्ये तुम्हाला कोणी मार्गदर्शन केलं? कृषीचं कोणी आहे एखादं चांगलं मार्गदर्शन?
हे कृषीचं आहे ना एक, म्हणजे हा
वनिता ॲग्रोचे पाटील म्हणून आहेत केजचे, त्यांच्याकडून.
बर, म्हणजे
केजचे नाही ते आपल्या आनंदगावचं ताराचंद बापूचा पुतणा.
ताराचंद बापू यांचे पुतणे आहेत जे अशोक पाटील वगैरे
हो
हो हो.
म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांनी तुम्हाला या मिरची पिकाच्या विषयी, पीक संरक्षणाविषयी मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही हे पीक इथपर्यंत आणलेलं आहे.
पूर्ण त्याचं मार्गदर्शन ते पोराला. हो हो.
तुमच्याकडे कुठली कुठली भूमिका असते मग या दिवसभरात या मिरचीची, काय काय करता तुम्ही?
ते फवारणी खत देणं.
हा, बर. जेव्हा शेतकरी पाहायला येतात तेव्हा काय वाटतं बरं तुम्हाला, काय म्हणतात, काय विचारतात?
ते नाही, एक नंबर आहे म्हणते.
हा, म्हणजे तुम्ही घेतलेला निर्णय चांगला जमलाय असं तुम्हाला वाटतंय याच्यामुळे? आज या ठिकाणी मी जेव्हा ही मिरची पाहायला आलो, या मिरची प्लॉटच्या व्हिजिटला आलो, तेव्हा या ठिकाणी त्यांचेच गावकरी असलेले केळीचे उत्पादक आहेत, या भागातले एक प्रगतशील शेतकरी आहेत, आणि त्यांची सुद्धा माझी भेट या ठिकाणी झालेली आहे. आपण त्यांचं मत या मिरची पिकाविषयी जाणून घेऊयात. नमस्कार दादा, काय नाव दादा आपलं?
नमस्कार नमस्कार. माझं नाव गणेश बिसे, इथलाच आहे प्रॉपर सुरडी.
बर बर बर.
तर लावल्यापासून मी मिरचीकडं म्हणजे दैनंदिन रोज येतो आणि रोप आणल्यापासून माझं ह्याच्याकडे लक्ष आहे.
हा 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 हा.
आता ह्यांनी लावलं आणल्याच्या नंतर मला वाटतं बेळगाव पोपटी या वाहनाचा ह्यांनी निवड केलेला आहे आणि लागणी 26 जानेवारीची त्यांची.
होय होय. हो, 26 जानेवारी.
मग लागल्याच्या नंतर ह्याला प्रॉपर पांढरी मुळी सुटण्यासाठी जे ड्रिचिंग असतात महत्वाच्या प्रॉपर 5 ड्रिचिंग यांनी मजबूत केलेलं आहे जिथल्या तिथं वेळच्या वेळेला.
हो. हम्म.
आणि फवारण्या देखील ह्यांच्या एक दिवस आड करून म्हणा, 2 दिवस आड करून म्हणा व्यवस्थित आहेत.
हा.
आणि आता मग बघायला जर गेलं तर मिरची जवळपास गुडघ्याच्या कमराच्या लेवलला आहे आणि ह्याला प्रॉपर माल सुटलेला आहे.
हो हो.
प्रत्येक झाडाला 4-5 4-5 4-5 फळ आज तोडायला आलेले आहे.
मोठे फळ आहेत, तोडणीला आलेले आहेत आता.
हा, आणि ज्या ह्याच्या वयाची अवस्था आहे त्या वयाच्या अवस्थेमध्ये जे वॉटर सोल्युबल लागतील किंवा जे औषधं फवारणीची लागतील ती ह्यांनी वेळच्या वेळेला केलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आज मी बरेच डोबळी मिरचीचे प्लॉट बघितलेत.
होय.
असा प्लॉट इतक्या टेम्परेचर मध्ये आज जर बघितलं तर आपल्या इकडे टेम्परेचर 38+ आहे.
हा. हो, 38 39 पर्यंत आहे.
38+ मध्ये डोबळी मिरचा हा वाहन राहत नाही, तरी देखील यांच्या वाहनाला जर झाडाला जर बघितलं तर चकाकी म्हणा इतकी जबरदस्त आहे.
नाही राहत. हा. हो, चकाकी आहे. हम्म.
आणि आता सध्याला यांचं जर वॉटर सोल्युबलचं नियोजन जर म्हणलं तर मला वाटतं याला पोषण्याच्या अवस्थेत पोटॅशची गरज असते.
हम्म.
तर 1261 म्हणा, 13-045 म्हणा, हे 2 दिवसाला 3 दिवसाला यांचं चालू आहे.
हम्म.
मी जो बघतो त्या हिशोबाने यांचं एक नंबर प्लॉट आलेला आहे या अवस्थेमध्ये.
म्हणजे आतापर्यंत जेवढे प्लॉट तुम्ही पाहिले ते एवढ्या टेम्परेचर मधला हा चांगला दिसणारा हा प्लॉट आहे.
हो हो हो, एक नंबरचा प्लॉट आहे.
एवढ्या उन्हामध्ये सुद्धा त्यांनी या मिरचीची एवढी चांगली काळजी घेतलेली आहे आणि त्याचा रिझल्ट चांगला या ठिकाणी बघायला मिळतो आहे.
हो हो हो,
या आठवड्यामध्ये पहिली हार्वेस्टिंग ची सुरुवात यावर्षी होईल असा आपल्याला या ठिकाणी दिसतंय. केळीचे उत्पादक आहेत, मात्र त्यांना मिरचीचा सुद्धा चांगला अभ्यास आहे. आपल्या शेतामध्ये जी वेगवेगळी पिकं या भागामध्ये घेतली जातात त्या सर्व पिकांचा अभ्यास त्यांना आहे. त्यांनी सांगितलं की याची ड्रिचिंग कशी केलेली आहे. अगदी रोपं आणल्यापासून आतापर्यंत त्यांचं लक्ष आहे. एक मित्र म्हणून त्यांनी या ठिकाणी अनेक वेळा व्हिजिट केलेली आहे इथं, त्यामुळे त्यांना या मिरचीची पूर्ण माहिती आहे. आणखी काही शेतकरी माझ्यासोबत या ठिकाणी आहेत, केळीवाले आहेत.
काय बागायतदार केळीवालेच आहेत हे बी.
हा, नमस्कार दादा. काय दादा, तुम्हाला काय वाटतं या मिरचीचा प्लॉट पाहून?
नाही, मिरची एकदम नंबर एक आलेली आहे. एवढ्या उन्हामध्ये अशी मिरची येणं म्हणजे सोपी गोष्ट नाही.
होय.
रात्रंदिवस ते इथं तीन मुलं इथे, तिघ जण इथंच येतं आणि कंटिन्यू याला पाणी सोडणं म्हणा, खाद देणं म्हणा किंवा फवारणी म्हणा, यांचं कंटिन्यू चालू आहे.
हो हो. म्हणजे पूर्ण अगदी आपल्या घरातल्या लेकराला सांभाळल्यासारखं
पूर्ण आपल्या घरातल्या लेकराला सांभाळते तसं हे मिरचीच्या रोपाला सांभाळायला लागले.
सांभाळलेलं आहे. आणि त्याचे हो.
आता एक दोन दिवसात त्यांचा तोडा चालू होईल, तर तोडा 4-5 महिने राहील. एकंदरीत भाव बी चांगला आहे.
काय आता सध्या काय भाव चाललाय आता सध्या काय
28
सध्याला आता 28 रुपये आहे.
माहिती आहे?
28 28.
18-20 रुपये आहे. आणि भविष्यात आणखी उन्हामुळं टेम्परेचरमुळे ते भाव खाली
हो,
भाव वाढणार आहे.
येण्याच्या ऐवजी पुढे जातील असं.
25+ 30+ भाव जाऊ शकते 100% 15-20 दिवसांनी.
मग 25+ 30+ जर असा भाव या पिकाला राहिला, या मिरचीला जर राहिला तर मला वाटतं हे उत्पादन जे आता गृहीत धरलंय 15 लाखापर्यंत जाईल असं अनेक जण बोलतात एकरी, तर मला वाटतं त्याच्यापेक्षा पुढे जाईल हे पीक.
हो हो हो, निश्चित निश्चित जाऊ.
आपल्याला ह्याच्या 60 टनाची अपेक्षा आहे बघा.
60 टनाची अपेक्षा आहे. जर 60 टनाचं जर उत्पादन झालं आणि येणाऱ्या काळातला भाव काहीही असो, मात्र सध्याचा जो भाव आहे हा या जरी भावानं पाहिला आपण तरी सुद्धा ते त्याच्या पुढे जात आहे.
हो हो, 100.
म्हणजे या भागातल्या या इतर शेतकऱ्यांसमोर शाहुराव ठोंबरे यांनी हा एक नवा आदर्श या ठिकाणी उभा केलेला आहे किंवा उन्हाळ्यामध्ये सुद्धा मिरची या प्रकारे चांगली येऊ शकते आणि फायदा देऊन जाऊ शकते हे त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. या भागामध्ये अनेक ठिकाणी मिरची होती, मात्र सध्या त्यांचे मिरचीचे प्लॉट निघालेले आहेत. या अवस्थेत सध्या मिरचीचे प्लॉट कुठे दिसत नाहीत. मात्र या शेतकऱ्यांना हे घेतलेलं उन्हाळ्यातलं पीक बघण्यासाठी कसं आलेलं आहे, काय उत्पादन मिळत आहे हे बघण्यासाठी या ठिकाणी अनेक शेतकरी येतात. अगदी मला वाटतं काही व्यापारी सुद्धा आता इथं व्हिजिट करू लागलेले आहेत की आपल्याला या ठिकाणाहून मिरची घेऊन जाता येईल काय, मिरचीची क्वालिटी काय आहे, फळ कसं आहे.
येऊन गेले ते.
तर मी जेव्हा पाहिलं तेव्हा फळं अगदी खूप चकाकीची फळं आहेत, त्यामुळे या फळाला चांगला भाव मिळेल असं मला वाटतंय. तर दादा, आपण काय पिकं घेता आपल्या जमिनीमध्ये?
आपल्याकडे ऊस आहे.
ऊस आहे.
ऊस.
तर मग ऊस तुमच्याकडे पण केळी आहे, म्हणजे इथं बहुतांशी जण केळी घेणारे आहेत, त्यानंतर ऊस घेणारे आहेत, मात्र मिरची घेणारे हे मला वाटतं गावात
त्यांच्याकडे बी केळी.
पहिले.
पहिलेच शेतकरी आहेत. आणि यावर्षी जर त्यांचा हा प्रयोग सक्सेस झाला, जवळपास सक्सेसच झालेला आहे.
सक्सेस झालेला.
आता काय मार्केटिंग राहिलेलं आहे आणि मला वाटतं आता हे 3-4 महिने चालणार काय,
आरामशीर चालेल, जून जुलै पर्यंत चालेल.
जून जुलै पर्यंत जर ह्याचं उत्पादन चाललं तर मला वाटतं 2-4 दिवसाला याची तोडणी करावी लागेल आणि दररोज काही प्रमाणामध्ये या ठिकाणाहून माल आपल्याला जात असताना दिसेल.
हो.
म्हणजे तुम्ही सर्व केळी उत्पादक आहेत, ऊस उत्पादक आहेत आणि इतर पिकं घेणारे शेतकरी आहेत. हा प्रयोग तुम्ही सुद्धा पाहण्यासाठी या ठिकाणी अधूनमधून व्हिजिट करताय आणि तुम्हाला ठोंबरे दादांनी घेतलेलं हे पीक आवडलेलं आहे, म्हणून येणाऱ्या काळामध्ये इतर शेतकऱ्यांकडे सुद्धा हे पीक दिसायला काही हरकत नाही, कारण हे पीक या ठिकाणी फायदा देऊन जाणारे पीक आहे.
हो.
दर्शक हो, पाहिले आपण की केज तालुक्यातील सुर्डी या गावामध्ये आपण होतो आणि या गावचे एक प्रगतशील शेतकरी जे की राजकारण असेल, समाजकारण असेल, अगदी सर्वच ठिकाणी ते आपल्याला पुढे दिसतात. या गावात काही सामाजिक कार्यक्रम असतील तेव्हाही ते पुढे दिसतात, काही राजकीय कार्यक्रम असतील तेव्हाही ते पुढे दिसतात. आणि एवढंच नाही तर आज शेतीचा या ठिकाणचा एक प्रयोग आहे तर त्यामध्ये सुद्धा ते मला पुढे दिसत आहेत. अगदी एक नवा प्रयोग केल्यामुळं इतर शेतकऱ्यांमध्ये सुद्धा एक त्यांच्या या प्रगतशीलपणाचं एक लक्षण इतर शेतकऱ्यांना आवडलेलं दिसत आहे, म्हणून शेतकरी त्यांच्या या धाडसाला कौतुक करत आहेत. कारण एवढ्या उन्हाळ्यामध्ये मिरचीचं पीक लावायचं म्हणजे आता या दादांनी सांगितलं की हे एक धाडसच आहे, उन्हाळ्यात कोणी लावत नाही, परंतु त्यांनी हा प्रयोग करून बघितलाय, जे काय होईल ते होईल. आणि ते कुठेही डेअरिंग करतात, धाडसी माणूस आहे, तालुक्यामध्ये परिचित आहेत, तालुक्यात त्यांना ओळखणारा समाज खूप गावोगावी आहे आणि अशा या सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वानं आपल्या शेतामध्ये सुद्धा असं ह्या प्रकारे चांगलं पीक घेतल्यामुळं इतर शेतकऱ्यासमोर सुद्धा त्यांचा एक आदर्श निर्माण झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या महिना 2 महिन्यामध्ये त्यांना हे पीक मोठ्या प्रमाणावर पैसा देऊन जाईल अशी आशा आहे. आणि नक्कीच महाराष्ट्रातील आपल्या कृषी वार्ता हा कार्यक्रम पाहत असणाऱ्या प्रेक्षकांसाठी आजचा हा व्हिडिओ, आजची ही बातमी नक्कीच उपयुक्त ठरेल, कारण या काळामध्ये मिरचीचं उत्पादन घेणारे शेतकरी आपल्या भागामध्ये कोणी नव्हते. मात्र पहिल्यांदाच हा शेतकरी या ठिकाणी दिसतोय. अगदी 2 महिने झाले जवळपास या पिकाला आणि आता उत्पादन याचं सुरू झालेलं आहे. त्यामुळे या भागातल्या इतर शेतकऱ्यांना ही बातमी महत्वाची ठरणार आहे. जे या ठिकाणी येऊ शकतात ते या ठिकाणी येतील, मात्र ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी या दादांनी त्यांचं गाव, नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगितलेला आहे. अशा शेतकऱ्यांनी त्यांना काही आपल्या शंका असतील, काही प्रश्न असतील तर त्या नंबरवरती विचारू शकतात. नक्कीच या भागातल्या व्यापाऱ्यांसाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यांनाही हा व्हिडिओ पाहून या ठिकाणची काय परिस्थिती आहे, पीक किती चांगलं आलेलं आहे याचा अंदाज लागणार आहे. म्हणून आजच्या कृषी वार्ता या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी आपले प्रगतशील शेतकरी शाहूराव ठोंबरे असतील, गणेश भिसे, विशाल कुपकर आहेत, डोके, काय नाव आपलं?
विशाल कुपकर, डोके.
पवन डोके आहेत.
डोके मामाचे नातू ते आमचे राजकारणातले गुरु डोके मामा.
<laughs> बर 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 जे की राजकारणामध्ये सुप्रसिद्ध होते त्यांचे आजोबा, असे ते डोके या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे हे त्यांचं सर्व मित्रमंडळ या ठिकाणी आलेलं आहे आणि या सर्वांनी आजच्या या कृषी वार्ता या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांशी जो संवाद साधलेला आहे त्याबद्दल आपल्या सर्व प्रेक्षकांच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो आणि पुन्हा भेटूया दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या पिकामध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्र.